विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त फोटोग्राफर बंधूंचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वाधिक प्राधान्य हे शिक्षणाला दिलं. शिक्षण हा परिवर्तनाचा मार्ग आहे या संकल्पनेतून फोटोग्राफर मित्र परिवाराकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करत असताना फोटोग्राफर बंधूंमधील ज्या फोटोग्राफर बंधूंचे पाल्य उच्च शिक्षण घेत आहेत किंवा उच्च पदापर्यंत पोचत आहेत अशांचा सन्मान करण्यात आला. पुरस्काराचं स्वरूप भारतीय संविधानाचा ग्रंथ तसंच सन्मान चिन्ह आणि एक पेन देऊन सन्मानित करण्यात आलं. सन्मानित करण्यात आलेल्यांमध्ये doctor Sana Khan M D, doctor Kshama Rahul Bidkar B A M S, Ganesh Prashant Udta जलतरणपटू gold medalist, Karan Kishor More lieutenant colonel, Gautami Mahesh Bansode M B B S प्रथम वर्ष आदी पाल्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळेस सोलापूर शहरातील सर्व जिल्ह्यातून फोटोग्राफर बंधू उपस्थित होते. हा कार्यक्रम उत्साही वातावरणात पार पडला. या निमित्तानं फोटोग्राफर बंधूंना मिठाईचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमास एस एम पाटील, बाळासाहेब शिंदे, हरिभाऊ मगरे तसंच रवी गोगी, बालाजी पवार, बालाजी माने, बालाजी नवले, शुभम कटकधोंड, प्रकाश चाबुकस्वार, दत्ता शिंदे, महेश बनसोडे, मादास काका, अशरफ खान, विकी शेंडगे तसंच फोटोग्राफर बंधूंची उपस्थिती होती. सूत्रसंचालन अमोल वाघमारे आणि किरण सदाफुले यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विठ्ठल भनमारे, विठ्ठल चनमल, प्रशांत नाशी, संतोष वाघमारे, विनोद पडतरे यांच्यासह फोटोग्राफर बंधूंनी परिश्रम घेतले. आभार आनंद शिंदे आणि बापू मस्के यांनी मानले.